त्यांनी ती रद्द केली होती. त्याच वेळी त्यांनी घटनेमध्ये दुरुस्ती केली आणि पंतप्रधान व राष्ट्रपती यांच्यावर कुठल्याही न्यायालयामध्ये खटला दाखल केला जाणार नाही अशा प्रकारचं घटना दुरुस्ती त्यावेळेस केली. आणि एकवीस प्रकारच्या घटना दुरुस्तीमध्ये बऱ्याचशा घटनेचं मूळ कलमाचं उल्लंघन करून नव्यानं काही मुद्दे त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आले. तर खरं घटनाविरोधी कोण आहे आणि ह्या स्वतंत्र भारताला एमर्जन्सी लावण्याची गरज का पडली, आणीबाणी लावण्याची गरज का पडली? एवढं गुन्ह्या गोविंदाचा देश नांदत असताना आणीबाणी लावण्याची गरज का पडली? तर एकाधिकारशाही, हुकुमशाही ह्या देशाला त्यांना शिकवायची होती आणि ते हुकुमशाहीचाच भाग म्हणून एकवीस महिने सगळं पत्रकार सगळ्या प्रकारच्या से पत्रकारितेवर सेन्सर आणला होता. कोणत्याही वृत्तपत्राला जर पेपर छापायचा असेल, टी व्हीला बातमी द्यायची असेल तर सरकारला विचारल्याशिवाय त्या बातम्या देता येत नव्हत्या. त्याचाही कळस म्हणून संजय गांधीनं दिल्ली सुप्रीम
जेल भोगले, त्या सर्वांच्या देशभर सर्वांच्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी भेट घेऊन त्यांचा सन्मान करतायत. आज आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये ब्याण्णव वर्षाचे असलेले आपले ॲडव्होकेट विश्वनाथ निंबोरकर यांची भेट घेतली. त्यांनी त्या काळामध्ये जवळपास दोन महिने जेल आपलं त्यांनी त्या काळामध्ये आणीबाणीच्या ह्याच्यातून भोगलेलं आहे. आपल्या गंगापूर तालुक्यामध्ये सुद्धा किशोरजी सांगतील किंवा आपल्याला माहीत असेल, चार जण आपले त्या आणीबाणीच्या ह्याच्यामध्ये जेलमध्ये होते आणि भूमिगत राहून तर अनेक जणांना काम करावं लागलं होतं त्या काळामध्ये. या अनुषंगाने सर्व भारतीय नागरिकाला त्याची जाणीव व्हावी, त्याची माहिती व्हावी आणि काँग्रेसने सुद्धा आता त्याचं कुठंतरी काँग्रेसच्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टी संविधान बदलणारे, भारतीय जनता पार्टी संविधानाची अवहेलना करते, भारतीय जनता पार्टी घटना बदलणारे, घटना बदलण्याचं काम आणि संविधानाचा अपमान करण्याचं काम, संविधानाचा खून करण्याचं काम खऱ्या अर्थाने काँग्रेसने केलं आहे. याचं स्मरण ह्या भारतीय जनतेला व्हावं त्या अनुषंगाने आज आम्ही हा काळा दिवस साजरा करतो. त्याच अनुषंगाने आपले सर्व पत्रकार बांधवांची आज आम्ही भेट घ्यायचं ठरवलं होतं. मी तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आपण शॉर्ट नोटीसवरती सगळे पत्रकार बंधू आपल्या या भेटीसाठी इथं आला, आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल तुमचे खूप आभार व्यक्त करतो. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अनेक कॉलेजमध्ये आम्ही या विषयामध्ये एक प्रदर्शन भरवलं आहे, ज्याची माहिती विद्यार्थ्यांना झाली पाहिजे आणि या अनुषंगाने काही ठिकाणी व्याख्यान भरवले. जिल्ह्यामध्ये आम्ही त्या काळामध्ये ज्या ज्या लोकांनी काम केलं आम्ही त्यांचा सन्मान करतोय. या अनुषंगाने असे सर्व एकत्रित कार्यक्रम पार पडले आणि आजची पत्रकार परिषद जिल्ह्याची आम्ही आपल्या या ठिकाणी घेतोय. निश्चित आपण या सर्व घटक क्रमांकाची या विषयाची माहिती आपण सर्वसामान्य नागरिक नागरिकापर्यंत आपल्या असलेल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ याच्या माध्यमातून पोहोचवाल अशी अपेक्षा बाळगतो आणि तुमचे सर्व.
लोकशाहीचा खून करून जी आणीबाणी जनतेवर, भारतावर लादली होती, त्या काळामध्ये सर्व विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यांना जेलमध्ये टाकलं होतं, वृत्तपत्रावर बंधने आणली होती.
अशा या आणीबाणीचा सर्व जनतेला, खास करून नव्या पिढीला त्या आणीबाणीविषयी माहिती मिळावी या हेतूने भारतीय जनता पार्टीने देशभरात आज पत्रकार परिषदा घेऊन जनतेपर्यंत ती माहिती पोहोचावी यासाठी या पत्रकार परिषदांचं आयोजन केलं होतं. या गंगापूर येथील पत्रकार परिषदेसाठी आपण.